महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
कचरा, ड्रेनेजची समस्या, अरुंद रस्ते, रस्त्यावरील खड्डे, पाणी पुरवठा अशा एक ना अनेक प्रश्न महापालिकेत समाविष्ट नव्या गावांमधील चव्हाट्यावर आले. पुणे महापालिका आयुक्तांनी शेवाळवाडी आणि मांजरी परिसरात भेट देऊन समस्यांची पाहणी केली. भाजपा जिल्हा उपाध्यक्ष राहुल शेवाळे यांच्या पुढाकारातून महापालिका आयुक्त नवल किशोर राम यांनी दोन्ही गावांच्या समस्यांची पाहणी केली. यावेळी आयुक्त नवल किशोर राम यांना शेवाळवाडीमधील ओढ्यात बांधकाम व्यावसायिकांनी ड्रेनेज सोडल्याने ग्रामस्थांच्या आरोग्याला धोका निर्माण झालाय, हे राहुल शेवाळे यांनी निदर्शनास आणून दिले. शेवाळवाडी चौकात पावसाळी वाहिन्यांमध्ये ड्रेनेज सोडल्याने समस्या गंभीर बनली आहे. मांजरी ग्रामपंचायतमध्ये रस्त्यावर जागोजागी खड्डे पडले, तसेच रेल्वे उड्डाणपुलाचा रस्ता अरुंद असल्याने वारंवार अपघात होतात. या संदर्भातही महापालिकेने तातडीने कारवाई करावी, अशी मागणी राहुल शेवाळे यांनी केली आहे.
पुणे महानगरपालिकेमध्ये समाविष्ट झालेल्या शेवाळेवाडी, मांजरी, केशवनगर, साडेसतरा नळी किंवा एकवीस गावं या सर्व गावांच्या मध्ये गेली अनेक वर्ष अनेक अडचणी त्या ठिकाणी होत्या. रस्ते असेल, ड्रेनेज, लाईट, गटार लाईन असे अनेक विषय, कर्मचाऱ्यांचे विषय आहेत, सुरक्षा रक्षकांचे विषय आहेत, पाण्याचे विषय आहेत. या सर्व विषयांच्यावर मी सातत्यानं आयुक्तांना भेटत होतो. मी गेल्या आठवड्यातही पुन्हा त्यांना याच कामासंदर्भात काही पत्र दिली होती आणि त्यांनी त्या अनुषंगानं आज मांजरी शेवाळवाडी या परिसरामध्ये संबंधित सर्व खात्याच्या अधिकाऱ्यांना घेऊन आज भेट दिली. आजची भेट ही अतिशय उपयुक्त झाली. विशेषतः पुणे सोलापूर रोडचा जो गटाराचा प्रश्न होता तो आज आयुक्तांनी सोडवला. या ठिकाणी नव्यानं गटार लाईन टाकण्याची मान्यता त्यांनी तातडीने आज या ठिकाणी दिली आहे. संबंधित अधिकाऱ्यांना तशा सूचनाही दिलेल्या आहेत. निधीची उपलब्धता करण्याबाबतही होकार त्यांनी दिलेला आहे. त्याचसोबत जे नऊ रस्ते मी या मांजरी शेवाळवाडी परिसरातील त्या ठिकाणी दुरुस्तीला दिले होते त्याही सर्व रस्त्याला तातडीने दुरुस्त करण्याची मान्यता आयुक्तांनी या ठिकाणी दिलेली आहे. आज ज्या मागण्या मी महापालिका आयुक्तांना त्या ठिकाणी केलेल्या आहेत या संदर्भात तातडीची बैठक माननीय आयुक्त साहेबांनी पुढच्याच महिन्यात म्हणजे नोव्हेंबरमध्ये त्या ठिकाणी लावण्याचे आदेश संबंधित खाते प्रमुखांना त्या ठिकाणी दिलेले आहेत आणि त्याप्रमाणे नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये त्या ठिकाणी या सर्व कामासंदर्भात तातडीची बैठक महापालिकेमध्ये लावली जाईल. आणि मला वाटतं या सर्व प्रश्नांची आम्ही जे मागण्या केलेल्या आहेत, रस्ते असतील, पाणी असेल, ड्रेनेज, स्वच्छता या संदर्भातले जे विषय आहेत, ते सर्व प्रश्नांची सोडवणूक त्या ठिकाणी होईल अशी अपेक्षा या निमित्तानं मला आहे.
कोट्यवधी रुपये कर पालिका वसूल करते, अधिकारी कामांमध्ये हलगर्जीपणा करतात. नव्याने समाविष्ट गावांमधील समस्या सुटल्या नाहीत तर कामचुकार अधिकाऱ्यांना घरी बसवणार अशी वॉर्निंगच आयुक्तांनी दिलीय.
शेवाळेवाडी आणि मांजरे आपला हा मांजरी जे गाव आहे, खूप सुंदर आणि चांगले गाव आहे. पण ॲक्च्युली काय झालं की डेव्हलपमेंटच्या दृष्टीने खूप साऱ्या गोष्टी बाकी आहे. हे सगळे नवीन गाव आहे, दोन हजार एकवीस मध्ये समावेश झालेले. मी आपल्याला एक गोष्ट स्पष्ट करतो की हे सगळे जे गाव आहे ना, ते आपल्याला जे काही डीपी पाहिजे, डेव्हलपमेंट प्लॅन, ते अजून होणे बाकी आहे. याच्यात जे काही आपल्याला एक असते ना की खूप चांगल्या पद्धतीने जे पुढे करायचं आहे आणि कायमस्वरूपी जसं की रोडचा एक नेटवर्क किंवा आपलं ड्रेनेजसाठी एक चांगला नेटवर्क किंवा आपला जो एक मल निसारणची व्यवस्था आहे, हे सगळे जे पाहतो आम्ही खूप रुडिमेंटरी आहे. तर काय आपल्याला महाराष्ट्र शासनाने तसेच मुख्यमंत्री महोदयांनी त्याच्यावर लक्ष देऊन अकरा गाव आणि हे एकवीस गाव त्यासाठी स्पेशल निधी पण मंजूर केलेली आहे. तुम्हाला माहिती असेल की अमृतमध्ये सुद्धा खूप सारे काम आम्ही करतो. माझं काय म्हणणं आहे की कायमस्वरूपी हे सगळं समाधान होईपर्यंत, कारण त्याच्यावर आमचे सगळे डी पी आर चालू आहे, काम पण होणार आहे आणि खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी निधी पण खर्च होणार आहे, त्याची योजना ऑलरेडी सुरू आहे. माझे एवढे मत आहे की हे सगळे काम होईपर्यंत, म्हणजे चांगला नेटवर्क होईपर्यंत किंवा जो काही एक मोठा जे काही प्लान आहे ते संपेपर्यंत आपल्याला इथे मेंटेनन्सवर जास्त भर देण्याची गरज आहे. आज तुम्ही पाहिलं की ड्रेनेजमध्ये फार म्हणजे भयानक परिस्थिती आहे. नॅशनल हायवे वर सुद्धा मोठे मोठे खड्डे होते, ते तिथे लोक पडून जाऊ शकते किंवा म्हणजे कुठेही म्हणजे आपला कचऱ्याचा ढीग पाहतो किंवा रोड जे आहे त्याची रुंदी कमी आहे. माझे एवढे या ठिकाणी मत आहे की इथे मेंटेनन्ससाठी आम्हाला जास्त लक्ष देण्याची गरज आहे. चांगल्या प्रकारे मेंटेनन्सचा निधी पाहिजे, लोकांना मनुष्यबल पाहिजे आणि आमचं प्रशासन जे आहे ते नेहमी कामावर असायला पाहिजे. तर एक आता माझे हाच इथे म्हणणं होता. मी सर आपले सर्व अधिकाऱ्यांना घेऊन आलो आणि बाकी इथे कार्यकर्ता आमचे मेनली इथे राहुलजी पण आहेत. सगळे लोकांना एवढे मी सांगू इच्छितो की इथे आम्हाला खूप मेंटेनन्सवर भर द्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये काही दुर्लक्ष होणार नाही. नोव्हेंबर अखेरपर्यंत, डिसेंबर अखेरपर्यंत हे सगळे छोटे छोटे काम आहे ते मार्गी लावू आणि त्याच्यानंतर पुढच्या वर्षी हे सगळे जे मोठे काम आहे, जसं डी पी आर तयार आहे, ते आम्ही विहित मुदतीत करू. खूप चांगले लोक आहे, चांगले सगळे एरिया आहे, पण थोडं चांगलं काम आम्हाला इथे करणे गरजेचं आहे.
यावेळी आयुक्त नवल किशोर राम यांच्या समवेत महापालिकेचे उपायुक्त अरविंद माळी, उपायुक्त प्रसाद काटकर, उपायुक्त संदीप कदम, मुख्य अभियंता अनिरुद्ध पावसकर, जगदीश खानोरे, नंदकुमार जगताप, अधीक्षक अभियंता आशिष जाधव, हडपसर सहाय्यक आयुक्त बाळासाहेब ढवळे पाटील, कार्यकारी अभियंता वीरेंद्र केळकर, राजेश शिंदे, उपअभियंता गणेश पुरम, राकेश शिंदे, सुनील पाटील, प्रवीण येळे, विभागीय अतिक्रमण निरीक्षक गणेश तारू, राकेश काची, आकाश ढेंगे, निखिल मोरे, शाहिद पठाण, अनंत ठोक यांच्यासह सर्व अधिकारी उपस्थित होते. आयुक्त नवल किशोर राम आणि महापालिकेच्या अधिकाऱ्यांचा सत्कार जिल्हा उपाध्यक्ष राहुल शेवाळे, माजी सरपंच प्रतिमा शेवाळे यांनी केला. यावेळी सुनील शेवाळे, विजय कोदरे, संजय कोदरे, मंगेश शेवाळे, बाळकृष्ण शेवाळे, अक्षय शेवाळे, चंद्रकांत शेवाळे, सिद्धार्थ शेवाळे, सुरेश शेवाळे आदी उपस्थित होते. आयुक्तांनी मांजरी ग्रामपंचायत कार्यालयास भेट दिली, पाहणी केली आणि अधिकाऱ्यांना सूचना केल्या. शेवाळवाडी आणि मांजरी ग्रामपंचायतमधील अनेक प्रश्न गंभीर बनले आहेत. या संदर्भात महापालिका आयुक्तांनी भेट देऊन पाहणी केली, त्याचबरोबर सर्व प्रश्न मांडले. आगामी काळात तातडीने निधी टाकून प्रश्न सोडवण्याचे आश्वासन आयुक्तांनी दिल्याचे राहुल शेवाळे यांनी सांगितले.
या हद्दीमध्ये असणाऱ्या शाळा, स्मशानभूमी आणि ग्रामपंचायत कार्यालय या सर्व ठिकाणी सुरक्षा रक्षकांची तातडीने नेमणूक करावी अशी मागणी या ठिकाणी मी आज आयुक्तांना केलेली आहे. त्याचसोबत पाण्याचा प्रश्न, शेवाळवाडीला जो छत्तीस कोटी रुपयाचं पाणी त्या ठिकाणी टेंडर मंजूर झालेलं आहे, तातडीनं ते कामाला मान्यता देऊन त्या ठिकाणी याचं भूमिपूजन या राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस यांच्या हस्ते व्हावं अशी मी आज मागणी या ठिकाणी केलेली आहे. त्यालाही त्यांनी सकारात्मकता त्या ठिकाणी दाखवलेली आहे. त्याचसोबत या परिसरातील जेवढे रस्ते त्या ठिकाणी खराब झालेले आहेत त्याची तातडीने दुरुस्ती करून जे रस्ते नव्यानं करणे गरजेचं आहे असे सर्व रस्ते त्या ठिकाणी येत्या दोन महिन्यात सुरू होतील अशी त्यांनी ग्वाही दिली. यासोबत या परिसरातला जो जुना कॅनल वाहतोय त्याच्यामध्ये प्रचंड प्रमाणावर मैला मिश्रित आणि गटाराचं पाणी आहे, ते पाणी त्या ठिकाणी थांबवावं. त्याचप्रमाणे त्याच्यामध्ये जी जलपर्णी आहे ती जलपर्णी तातडीनं काढण्यात यावी अशा प्रकारची मागणी केलेली, त्यालाही त्यांनी मान्यता दिलेली आहे.
रॉयल जी पी एस, तुमचा मार्ग आमची जबाबदारी. जी पी एसचे फायदे: गाडी मोबाईलवर लाईव्ह ट्रॅक करता येते. गाडीचा स्पीड किती आहे ते समजते. गाडी चोरीला गेल्यास आपल्याला मोबाईलवरून गाडी बंद करता येते. मागील नव्वद दिवसांचा डेटा चेक करता येतो. जी पी एसवर बारा महिन्यांची गॅरंटी. एकापेक्षा अनेक लोकांना वापरता येईल असे सॉफ्टवेअर. जी पी एसच्या माध्यमातून रोडवरील असलेले ट्रॅफिक समजते. स्कूल बस तसेच ट्रॅव्हल्समध्ये सी सी टी व्ही कॅमेरे बसवून मिळतील. जाणार नाही गाडी चोरीला, फक्त एक कॉल करा. अधिक माहितीसाठी संपर्क Mahesh Bhandare nine zero nine six seven five seven five double four, Ganesh Dhabekar Double seven seven five eight nine seven zero seven three.